नमस्कार मंडळी, आपल्या अविरत या चॅनेलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्रातील कणाकणात हिंदवी स्वराज्याची प्रेरणा देणारे समर्थ रामदास स्वामी, ज्यांनी फक्त आध्यात्मिक ज्ञानच दिले नाही तर बलशाली आणि धर्माभिमानी समाज घडवण्यासाठी एक नवा विचार दिला. त्यांच्या या महान कार्याचा एक भाग म्हणजे त्यांनी स्थापन केलेली 11 मारुती मंदिरे. ही मंदिरे केवळ श्रद्धेची केंद्रे नसून शक्ती, भक्ती आणि पराक्रमाचे प्रतीक आहेत. चला तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया 11 मारुती मंदिरांचा ऐतिहासिक आणि आध्यात्मिक वारसा. समर्थांच्या शिष्या वेणाबाई यांनी पुढील अभंगात ह्या 11 मारुती मंदिरांबद्दल उल्लेख केला आहे. तो असा: चाफळा माझी दोन, उमरजेसी एक, पारगावी देख चौथा तोहा, पाचवा मसुरी शहापुरी सहावा, जाण तो सातवा शिराळ्यात, शिंगणवाडी आठवा, मनपाडळे नववा, दहावा जाणावा माझगावी, बह्यात अकरावा येणे रीती गावा, सर्व मनोरथा पुरविल. वेणी म्हणे स्वामी समर्थ रामदास, कीर्ती गगनात न समावे. बलोपासना आणि समर्थ संप्रदायाची सुरुवात करताना रामदास स्वामींनी शक्तीचे प्रतीक असलेल्या मारुतीची स्थापना केली. साताऱ्याजवळ असलेल्या जरंडेश्वर इथल्या हनुमंताचे दर्शन घेऊन समर्थांनी आपले कार्य सुरू केले. सातारा, कराड आणि कोल्हापूर परिसरात समर्थांनी ही 11 मारुती मंदिरांची स्थापना केली. इसवी सन 1645 ते 1655 या 10 वर्षात समर्थांनी या 11 मारुती मंदिरांची स्थापना केली. एका दिवसात किंवा 2 दिवसात या सर्व मारुतींचे दर्शन आपण घेऊ शकतो. कुठल्या मारुती मंदिराचे दर्शन आधी घ्यावे व कोणाचे नंतर घ्यावे असा कोणताही नियम नाही. या 11 मारुतींशिवाय समर्थांनी गोदावरी काठी असलेल्या टाकळी, सज्जनगड, शिवथरघळ, मिरज, महाबळेश्वर, वाई, टेंभू, शिरगाव, सिंहगड, तंजावर आणि हिमालयातील प्रसिद्ध असलेल्या बद्रीनाथाच्या मंदिरात सुद्धा मारुतीची स्थापना केली. तर जाणून घेऊया समर्थ स्थापित मारुतीच्या 11 मंदिरांविषयी. चाफळचा वीर मारुती. उमरजवरून साधारण 11 किलोमीटर अंतरावर चाफळ आहे. इसवी सन 1648 मध्ये अंगापूरच्या डोहात सापडलेल्या राममूर्तीची प्रतिष्ठापना समर्थांनी चाफळ येथे केली. याच राम मंदिरासमोर हात जोडलेला दास मारुती आणि मंदिराच्या पाठीमागे प्रताप मारुतीची स्थापना समर्थांनी केली. श्रीरामांसमोर नम्रभावाने हात जोडून उभ्या असलेल्या या मारुतीच्या मूर्तीची उंची 6 फूट एवढी आहे. 1967 साली कोयनेचा भूकंप झाला, त्यात राम मंदिराचे नुकसान झाले, परंतु या मारुती मंदिराला काहीही हानी पोचली नाही असे सांगितले जाते.
चाफळच्या श्रीराम मंदिरामागे सुमारे 100 मीटर चालत गेल्यावर रामदास स्वामींनी बांधलेले मारुतीचे आणखी एक मंदिर आहे. मंदिरात असलेली मारुतीची मूर्ती म्हणजे रामदासांनी आपल्या भीमरूपी या स्तोत्रामध्ये वर्णन केल्यासारखीच रौद्र मुद्रेत आहे. मूर्ती सडपातळ असून पायाखाली दैत्य आहे. दोन भिन्न स्वभावाच्या सुंदर मारुतीच्या मूर्ती चाफळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. चाफळ हे समर्थ संप्रदायाचे प्रमुख केंद्र असल्यामुळे कदाचित समर्थांनी इथे दोन मारुतींची स्थापना केली असावी असे सांगितले जाते. माझगावचा मारुती. चाफळपासून केवळ 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या या मारुतीचे एक वैशिष्ट्य आहे. गावरक्षक पाषाणाच्या स्वरूपात असलेल्या या पाषाणाला समर्थांनी मारुतीचे रूप दिले. माझगावच्या वेशीवर एक घोड्याच्या आकाराचा पाषाण होता, म्हणजेच एक दगड होता. गावकऱ्यांनी आग्रह केल्यामुळे समर्थांनी इसवी सन 1650मध्ये याच पाषाणावर मारुतीची प्रतिमा करून घेतली. 5 फूट उंचीची मारुतीची मूर्ती पश्चिम दिशेला चाफळच्या राम मंदिराकडे तोंड करून उभी आहे. मंदिराच्या एका भिंतीवर द्रोणागिरी पर्वत घेऊन जाणाऱ्या हनुमंताचे चित्र आहे. शिंगणवाडीचा मारुती. खडीचा मारुती, बाल मारुती, चाफळचा तिसरा मारुती असेही या मारुतीला संबोधले जाते. चाफळपासून साधारण 1 किलोमीटर अंतरावर शिंगणवाडीची टेकडी आहे. तिथे जवळच समर्थांची ध्यान करण्याची जागा आहे. याच ठिकाणी इसवी सन 1650मध्ये समर्थांनी छोटीशी सुबक अशी मारुतीची मूर्ती स्थापन केली. जेमतेम 4 फूट उंचीच्या उत्तरेकडे तोंड केलेली हनुमानाची मूर्ती आहे. चाफळच्या आधी समर्थांचा मठ इथे शिंगणवाडीला होता. इथे असलेल्या चिंचेच्या झाडाखाली शिवराय आणि समर्थांची भेट झाल्याचे सांगितले जाते. शिवरायांची तहान भागवण्यासाठी समर्थांनी आपल्या कुबडीने एक दगड उलथवून टाकला आणि त्याखाली असलेला पाण्याचा प्रवाह वाहता झाला. त्यामुळे या ठिकाणाला कुबडी तीर्थ असेही म्हटले जाते. उमरजचा मारुती. उमरजचा मठातील मारुती या मंदिराशी आणि उमरजशी काही कथा जोडलेल्या आहेत. समर्थ रामदासांना उमरज इथे काही जमीन इनाम म्हणून मिळाली होती. इसवी सन 1650मध्ये समर्थांनी एक मारुती मंदिर बांधले आणि एका मठाची स्थापना केली. या मंदिरातील मारुतीची मूर्ती 2 फूट उंचीची आहे. मूर्तीच्या स्थापनेनंतर 14 दिवस इथे रामदास स्वामींनी कीर्तन केले असे सांगितले जाते. मसूरचा मारुती. उमरजपासून 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या मसूर इथे समर्थांनी मारुतीची स्थापना केली आहे. 5 फूट उंचीची चुन्यापासून तयार केलेली पूर्वाभिमुख असलेली ही मारुती मूर्ती उमरजपासून 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या मसूर इथे समर्थांनी मारुतीची स्थापना केली आहे. पूर्वाभिमुख असलेली ही मारुती मूर्ती खरे तर सर्व 11 मारुतींमध्ये देखणी अशीच आहे. इसवी सन 1646 साली या मंदिराची स्थापना समर्थांनी केली. पायाखाली जंबूमाळी नावाचा राक्षस दाबून धरलेला दिसतो. मूर्तीच्या एका बाजूला शिवराम तर दुसऱ्या बाजूला समर्थांचे चित्र काढलेले आहे. मंदिराचा सभामंडप 13 फूट लांबी रुंदीचा आहे. 6 दगडी खांबावर मंदिराचे छत तोलून धरले आहे. शिराळ्याचा मारुती. सांगली जिल्ह्यातील शिराळे गाव नागांसाठी प्रसिद्ध आहे. गावातील ST स्टँडजवळच हे मारुतीचे मंदिर आहे. अतिशय भव्य अशी मूर्ती असलेले हे मारुती मंदिर खरोखर अतिशय देखणे आहे. इसवी सन 1655 साली समर्थ रामदास स्वामींनी येथे मारुतीची स्थापना केली. 7 फूट उंचीची चुन्यात बनवलेली हनुमंताची मूर्ती उत्तराभिमुख आहे. मंदिरसुद्धा उत्तराभिमुखच आहे. मूर्तीच्या डोक्यावर डावीकडे आणि उजवीकडे झरोखे ठेवले आहेत. त्यामुळे सूर्योदय आणि सूर्यास्ताला मूर्तीच्या चेहऱ्यावर प्रकाश पडतो. शहापूरचा मारुती. कराड मसूर रस्त्यावर 15 किलोमीटर आणि मसूरपासून 3 किलोमीटर अंतरावर शहापूर गावचा फाटा आहे. तेथून 1 किलोमीटर अंतरावर हे मारुती मंदिर आहे. समर्थांनी स्थापलेल्या 11 मारुतींमध्ये हा मारुती सर्वात आधी स्थापन केल्याचे समजले जाते. इसवी सन 1645 साली समर्थांनी या मारुतीची स्थापना केली. या मारुतीला चुन्याचा मारुती असेही म्हटले जाते. गावाच्या एका टोकाला नदीच्या काठावर मारुतीचे मंदिर आहे. मंदिर आणि मारुतीची मूर्ती पूर्वाभिमुख आहे. अंदाजे 7 फूट उंची असलेली ही मारुतीची मूर्ती काहीशी उग्र दिसते. शहापूर येथे रांजण खिंड आहे. या खिंडीजवळच असलेल्या टेकडीवर समर्थांचे वास्तव्य असायचे असेही म्हटले जाते. बहे बोरगावचा मारुती. सांगली जिल्ह्यातील वाळवे तालुक्यात बहे गाव आहे. कराड कोल्हापूर रस्त्यावर असलेल्या पेठवरून साधारण 12 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. या ठिकाणी मारुतीरायाचे दर्शन घडेल अशा आशेने गेलेल्या समर्थांना मारुतीने मूर्तिरूपात दर्शन दिले नाही. त्यामुळे समर्थांनी मारुतीरायाचा धावा सुरू केला. त्याचवेळी त्यांना पाठीमागून डोहातून कोणीतरी हाक मारलेली ऐकू आली. समर्थांनी डोहात बुडी मारून तिथून मारुतीची मूर्ती बाहेर काढली आणि त्याची स्थापना या ठिकाणी केली. इसवी सन 1652 मध्ये प्राचीन काळी इथे राम मंदिर होते. त्याच्या पुढ्यात शिवलिंग. या राम मंदिराच्या पाठीमागे मारुतीची स्थापना केलेली आहे.
मनपाडळीचा मारुती. मनपाडळे आणि पारगाव ही दोन्ही गावे कोल्हापूर जिल्ह्यात पन्हाळगड ज्योतिबाच्या परिसरात आहेत. कोल्हापूर ते वडगाव वाठार हे अंतर 22 किलोमीटर आहे, तर वडगाव वाठारवरून पुढे अंबप मार्गे मनपाडळे हे अंतर 14 किलोमीटर आहे. 11 मारुतींपैकी सर्वात दक्षिणेकडे असलेल्या या मारुतीची स्थापना समर्थांनी इसवी सन 1652 मध्ये केली. अंदाजे 5 फूट उंचीची साधी सुबक अशी मारुतीची मूर्ती आणि मंदिर दोन्हीही उत्तराभिमुख आहेत. पारगावचा मारुती. या मारुतीला बालमारुती किंवा समर्थांच्या झोळीतील मारुती असे म्हटले जाते. कराड कोल्हापूर रस्त्यावर वाठार गाव आहे. इथून वारणा साखर कारखान्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर नवे पारगाव आहे. इसवी सन 1653 साली स्थापना केलेला हा मारुती 11 मारुतींपैकी सर्वात शेवटी स्थापन केलेला आणि सर्वात लहान मूर्ती असलेला मारुती आहे. या मंदिरातील मूर्ती साधारण 1.5 फूट उंचीची आहे. मनपाडळे ते पारगाव हे अंतर फक्त 5 किलोमीटर असले तरी वळसा घेऊन इथे यावे लागते. समर्थ रामदास स्वामींनी या 11 मारुतीच्या माध्यमातून केवळ मंदिराची स्थापना केली नाही, तर संपूर्ण समाजाला बलशाली आणि स्वाभिमानी बनण्याचा संदेश दिला. आजही ही मंदिरे आपल्याला प्रेरणा देतात, शक्तीच्या उपासनेची, स्वराज्याच्या रक्षणाची आणि भक्तीच्या शुद्धतेची. या पवित्र स्थळांना आपणही भेट द्यायला हवी आणि त्यांचा इतिहास समजून घ्यायला हवा. तर मंडळी, तुम्हाला हा विषय कसा वाटला? अजून कोणत्या ऐतिहासिक मंदिरांची माहिती हवी आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा महत्त्वाचा ऐतिहासिक वारसा अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक व जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.